कळवण तालुक्यातील अबोना गटात खासदार भगरे यांचा आभार दौरा संपन्न दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे यांनी शरद पवार राष्ट्रवादी गटाच्या वतीनं कळवण तालुक्यातील अबोना गटात ऋण निर्देश तथा आभार दौऱ्याचं आयोजन शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी केले होते या आभार दौऱ्यात त्यांच्या समवेत मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक सदस्य रवींद्र बाबा देवरे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख शिवसेनेचे अध्यक्ष अंबादास जाधव यांसह तालुक्यातील महाविकास आघाडीचे प्रमुख नेते व पदाधिकारी सहभागी झाले होते ओतूर शिरसमणी नांदुरी अबोन्हा मोहमुख खिराड यांसह पंचवीस गावांना भेटी देऊन रात्री अकरा वाजेच्या सुमारास देवळीवणी इथं आभार दौऱ्याची सांगता करण्यात आली आभार दौऱ्याद्वारे भेटी देताना खासदार भास्कर भगरे यांनी सांगितले की तालुक्यातील जिवाळीचा कांदा प्रश्न सोडवण्यासाठी सर्वप्रथम संसदेत आपण प्रश्न उपस्थित केला असून यासोबतच आदिवासी भागातील विविध समस्या सोडवण्यासाठी ग्रामस्थांनी थेट संपर्क साधावा गाव भेटी दरम्यान ग्रामस्थांनी खासदार भगरे यांच्याकडे आपल्या भागातील अडचणींचा पाडा वाजत निवेदन देखील सादर केलंय तालुका स्तरावरील प्रशासकीय अडीअडचणी सोडवण्यासाठी सर्व विभागांची प्रशासकीय आढावा बैठक लवकरच घेणार असल्याचं देखील खासदार भगरे यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना स्पष्ट केलं नाशिक केसरी न्यूज नेटवर्कसाठी विशेष प्रतिनिधी खुशाल देवरे कळवण